तर जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, IBPS लिपिक अंतर्गत 10,277 जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट आहे. तर बघूया या भरतीविषयी सविस्तर माहिती. तर चला मित्रांनो, ही जाहिरात IBPS अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत राहणार आहे. पद संख्या एकूण पद 277 राहणार आहे. IBPS Clerk अंतर्गत ही भरती होणार आहे मित्रांनो. पदाचे नाव क्लर्क या पदासाठी ही भरती होणार आहे मित्रांनो. क्लर्क 10,277 जागांसाठी ही भरती होणार आहे. उमेदवाराला अधिकृत वेबसाईटवर अर्ज करावा लागेल. लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही ही पूर्ण माहिती वाचू शकता. नोकरीचा प्रकार ही नोकरी परमनंट असणार आहे मित्रांनो, ना कंत्राटी. शैक्षणिक पात्रता विद्यापीठातील डिग्री आवश्यक आहे मित्रांनो. BSc, BA, BCom सर्व डिग्री चालेल आणि तुमच्याकडं MSCITचं सर्टिफिकेट असेल तरी चालेल मित्रांनो. डिप्लोमा पदवी असणे आवश्यक नाही. म्हणजे यामध्ये तुम्हाला 10वीमध्ये जर का तुम्हाला कॉम्प्युटर हा विषय असला ते सुद्धा तुम्हाला चालू शकतो. वयोमर्यादा, तुमचं वय 1 ऑगस्ट रोजी 20 ते 28 सामान्य म्हणजे ओपन कॅटेगरीला 20 ते 28 पाहिजे मित्रांनो. ओपन कॅटेगरीला OBC साठी 3 वर्ष सवलत, म्हणजे OBCचे 31 पर्यंत चालू शकतं आणि SC ST साठी 5 वर्ष, म्हणजे SC ST 33 पर्यंत, वय वर्ष 33 पर्यंत ह्या फॉर्म भरू शकता. नोकरीच ठिकाणी संपूर्ण भारत असणार आहे मित्रांनो आणि उमेदवारांची निवड झाल्यास त्यांना संपूर्ण भारतात कुठेही पोस्टिंग देण्यात येईल. महत्त्वाच्या तारखा, अर्ज करण्यासाठी 21 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे मित्रांनो. पूर्व परीक्षा ही 2 ऑक्टोबर 2025 मध्ये आणि मुख्य परीक्षा ही नोव्हेंबर 2025 मध्ये असेल. महत्त्वाच्या लिंक ह्या तुम्हाला अर्ज करा, जाहिरात, ऑनलाईन अर्ज आणि अधिकृत वेबसाईट ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर तुम्हाला ही संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यामुळे पगार हा 24,050 ते 64,480, त्याच्यामध्ये तुम्हाला अदर अलाउन्सेस ॲड होऊन तुम्हाला ही पगार 50 ते 55 हजारपर्यंत जाऊ शकते मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.